श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये नागदिवाळी म्हणजेच नागपूजन कसे करायचं, नागपूजन करण्यासाठी दिवे कसे बनवायचे आणि हे नागपूजन कधी करायचं याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवाळी म्हणतात. या दिवशी नागाच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. आपल्या घरात जितके पुरुष असतील त्या प्रत्येक पुरुषाच्या नावाने एक पक्वान्न एक एक पदार्थ करून त्यावर एक दिवा लावायचा असतो. ही प्रथा आपल्या महाराष्ट्रात विशेष प्रचलित होती. नाग हे मूळ पुरुषाचे प्रतीक तर दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. मार्गशीर्ष महिन्यात मार्तंड भैरव नवरात्रही साजरी केली जाते. सहा दिवसांची नवरात्रही असते. तर या नवरात्रीमध्ये मार्गशीर्ष शुद्ध पंचमी म्हणजेच पाचव्या दिवशी नागदिवे पूजन केले जाते आणि सहाव्या दिवशी चंपाषष्ठी साजरी केली जाते. यावर्षी नागपूजन नागदिवे म्हणजे पूजन सहा तारखेला शुक्रवारी आलेले आहे. सहा तारखेला शुक्रवारी नागदिवे पूजन हे संध्याकाळी केले जाते आणि आपण हे पूजन आपल्या देवघरासमोरच करायचे आहे. या दिवशी बाजरीच्या पिठाचे, काही ठिकाणी मिठाईचे तर काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे दिवे बनवले जातात. नागाच्या आकाराचे दिवे बनवले जातात. या दिवशी नागाच्या प्रतिमेचेही पूजन केले जाते. त्याचप्रमाणे आपल्या घरात प्रत्येक व्यक्तीच्या नावाने एक एक दिवा असा हा बनवला जातो. काही ठिकाणी एका व्यक्तीसाठी पाच दिवे बनवले जातात तर काही ठिकाणी एका व्यक्तीसाठी एकच दिवा बनवला जातो. काही ठिकाणी गोडाचा पदार्थ बनवून त्यावर आपल्या घरातील व्यक्तीच्या नावाने एक दिवा ठेवून तो प्रज्वलितही केला जातो. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नागपूजन केले जाते. तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या नावाने पाच दिवेही बनवू शकतात किंवा तुम्ही एक एक दिवा बनवला तरीही चालेल. काही ठिकाणी बाजरीच्या पिठाचे दिवे बनवतात तर काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे बनवतात तर काही ठिकाणी पुरणाचे दिवेही बनवले जातात. आता हे दिवे बनवून आपल्या देवघरासमोर बसून या दिव्यांची पूजा करायची असते. या दिव्यामध्ये आपल्या शुद्ध तुपाची वात लावायची आहे. जर का तुपाची वात लावणार शक्य नसेल तर तुम्ही तेलाचीही वात लावली तरीही चालेल. तुम्ही जर का कणकेचे दिवे बनवले असतील किंवा बाजरीचे दिवे बनवत असाल तर ते दिवे बनवून उकडून घेतले जातात. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या घरात दिवे बनवू शकता. तुम्ही एका पुरुषासाठी एक दिवा बनवू शकता किंवा एका पुरुषासाठी तुम्ही पाचही दिवे बनवू शकतात.
आता हे दिवे बनवल्यानंतर आपल्याला संध्याकाळी याची पूजा करायची असते. देवघरासमोर तुम्ही पा पाट मांडून किंवा चौरंगावर एक ठेवून त्याची पूजा करू शकता. तुम्ही पाटावर लाल कपडा अंथरून त्याचीही पूजा करू शकता किंवा तुम्ही हे दिवे ताटात फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावर ठेवून सुद्धा पूजा करू शकता. काही ठिकाणी हे दिवे सुपात पूजले जातात, तर काही ठिकाणी हे दिवे ताटामध्ये धान्य ठेवून त्यावर पूजन केले जातात. तर काही ठिकाणी हे दिवे घरातील प्रत्येकाच्या नावाने एक एक गोडाचा पदार्थ बनवून त्यावर ठेवले व पूजलेही जातात. दिवे बनवताना त्यामध्ये तुम्ही तुपाची वात घालू शकता किंवा तेलाचीही वात घालू शकता. सर्वात अगोदर आपल्याला ह्या दिव्यांचे हे दिवे आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करून दिव्यांना हळद कुंकू, अक्षदा, धूप, दीप दाखवून दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. आणि दिव्यांची पूजा झाल्यानंतर या दिव्यांची आपल्याला आपल्या गदेवांना ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या घरात जेवढे व्यक्ती असतील, तेवढे लहान मुलं असतील, तेवढ्या व्यक्तींना किंवा त्या लहान मुलांना या दिव्यांनी ओवाळून घेत जातलं. नागपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चंपाषष्ठी येते. चंपाषष्ठीला आपल्याला वांग्याचं भरीत व बाजरीची भाकरी, कांद्याची पात याचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता नागपूजनाच्या दिवशी घरात वरण भात या दिवशी ध हरभऱ्याची भाजीला महत्त्व आहे. या दिवशी हरभऱ्याची भाजी बनवलीही जाते. काही ठिकाणी गव्हाची खीरही बनवली जाते. काही ठिकाणी गोडाचा जो पदार्थ असेल तो पदार्थ बनवण्याचं महत्त्व आहे. प्रत म्हणजेच ज्याच्या ज्याच्या परंपरेनुसार या दिवशी हा नैवेद्य बनवला जातो. पण या दिवशी खास करून हरभऱ्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायला महत्त्व आहे. तर काही ठिकाणी पुरणपोळ्याचा स्वयंपाकही केला जातो. आता या दिव्यांनी घरातल्या पुरुषांना त्याचप्रमाणे लहान मुलांनाही ओवाळायचे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी या दिव्यांनी ओवाळलं जातं. जसा दिव्यांचा प्रकाश लकलक करतो त्या प्रकाशाप्रमाणे आपली घरातील मुलं देखील लकलक करावीत, त्यामागचा हा हेतू आहे. आता तुम्ही पहिल्या वर्षी जर का मुलांच्या नावाने किंवा घरातील व्यक्तीच्या नावाने जो गोडाचा पदार्थ पूजला असेल, प्रत्येक वर्षी तुम्हाला तोच गोडाचा पदार्थ पूजायचा आहे. काही ठिकाणी नुसते दिवे बनवून पूजले जातात, तर काही ठिकाणी प्रत्येकाच्या नावाने प्रत्येकाच्या आवडीने गोडाचे पदार्थ बनवून त्यावर हे दिवे पूजन केले जाते. आपण ज्याप्रमाणे श्रावण महिन्यातील पंचमीला नागपूजन करतो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला देखील नागपूजनही केले जाते, नागदिवेही केले जातात. पिठाचे नागस्वरूप दिवे बनवून त्याचे पूजनही केले जाते. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीचे दीर्घायुष्यही लाभतं, घरात सुख समृद्धी नांदते. आणि या दिव्यांना दुसऱ्या दिवशी तुम्ही बघा, पूजन झाल्यानंतर हे दिवे घरातील सर्वांनी प्रसाद म्हणूनही खायचे असतात किंवा तुम्ही प्रसाद म्हणून खायचे नसतील तर तुम्ही हे दिवे दुसऱ्या दिवशी गाईलाही खाऊ घालू शकता.
बघा, हे दिवे तुम्हाला कुठेही टाकायचे नाहीत. एकतर तुम्ही गाईला खाऊ घाला किंवा हे दिवे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा तुम्ही हे दिवे त्या दिवशी भिजल्यानंतर एक एक दिवे प्रत्येकाने प्रसाद म्हणून ग्रहणही करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा व Swami sandesh vastu tips या चॅनललाही सबस्क्राईब करा और कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.